स्वामी म्हणतात, आयुष्य जेव्हा आपल्याला दुसरी संधी देतं ना, तेव्हा ना पुन्हा पुन्हा त्यांना जुन्या चुका करायच्या नसतात. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ family, good morning. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता नवीन व्हिडिओची सुरुवात कशी झाली हे तुम्हाला मी काही सांगायची गरज नाही आहे. खूप मस्त अशी सुरुवात झाली आणि आता आमचं मॉर्निंग व्लॉग सुरू झालेला आहे. आज उठल्या उठल्याच मोबाईल घेतला हातामध्ये आणि व्हिडिओ स्टार्ट केला, कारण आज होतं बाप्पाचं विसर्जन वगैरे आणि रात्री राज पण खूप सॅड होऊन असा झोपलेला होता आणि आज पण मला काही ठीक वाटत नव्हतं. मग उठल्या उठल्या मस्त असा सूर्यप्रकाश आलेला होता, मस्त खिडकी ओपन केली आणि सूर्यप्रकाश मस्त घेतला. तर मस्त खिडकी अशी ओपन केली, सूर्यप्रकाश पडलेला होता. तर म्हटलं सूर्यनमस्कार करून घ्यावा. तर इकडे सूर्यनमस्कार मस्त अशी केली, मन खूप शांत असं वाटलं. आणि मॉर्निंगचा टायमिंग होता म्हटलं तर डोक्यात खूप सारे विचार आणि मी शांत अशी झोपलेली आणि त्यानंतर पुन्हा असं उठलं उठलं मॉर्निंगला तेच विचार आलेले. मग म्हटलं इथं छान असं आपण शांत दोन मिनटं बसावं. तर दोन मिनटं इथं मी शांत असा वेळ दिला आणि मॉर्निंगचं टायमिंग असल्यामुळे मला पण बाकी टायमिंग का बाकी कामाची घाई वगैरे होती. आणि आज थोडंसं सॅड असं वाटत होतं, ते तुम्हाला पण वाटत असेल, कारण आज आपले बाप्पा आपल्याला सोडून जाणार आहेत, त्यामुळे आपल्याला सॅड वाटत होतं. तर राजला तर खूप सारं सॅड वाटत होतं. राज पण बोलत होता. आता पुढे राज काय बोलतो ते बघा तुम्ही स्वतःच. मी आता त्याला उठवते, मी स्वतः आता उठली तर त्यालाही उठवते, बघूयात तो काय बोलतो. आणि तो झोपेत आहे तोपर्यंतच मी इकडे व्हिडिओ पण स्टार्ट करून घेणार आहे. तर खूप जणांना आज खूप सारं उदास वगैरे वाटत असतं, कारण आपले बाप्पा आहेत ना इतक्या लवकर जातात ना, ते त्यांनी आल्यापासून जायचे दिवस खूप सारे लवकर जात असतात आणि ते आलेलं ना इतकं धूमधामने आपण त्यांची तयारी करतो आणि तेव्हा जेव्हा ते जात असतात ना तेव्हा खूप सारं आपलं घर, मंदिर वगैरे किंवा आपलं मन हे सगळं उदास करून जातं. तर आता राजला उठूयात आपण थोड्या वेळाने आणि त्यानंतर बघूयात राज काय बोलतो तो. तर हाय हॅलो फॅमिली, मस्त असे आमच्या यूट्यूब चॅनलवरती ना मस्त मस्त असे यूट्यूब चॅनलवरती आमच्या व्हिडिओज वगैरे येत असतात. मग ते वर्किंग ब्लॉग असू देत किंवा माझं आणि राजचं डेली रुटीन असू देत किंवा त्याची आणि माझी लाईफस्टाईल असू देत, हे जर तुम्हाला जर कंटिन्यू पाहायचं असेल ना तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ना कनेक्टेड राहावं लागेल. आणि कनेक्टेड राहण्यासाठी काय करायचं माहिती का तुम्हाला, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आणि बेल आयकॉन क्लिक करायचं, जेणेकरून जेव्हा मी फर्स्ट माझा नऊ वाजता मॉर्निंगला व्हिडिओ टाकते ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला बघता येईल. म्हणजे सांगायचं थोडक्यामध्ये, जेव्हा तुम्ही तुमचा मोबाईल हातामध्ये घ्याल ना तर सर्वात अगोदर आमचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. त्यासाठी तुम्हाला इतके सगळे कष्ट तर घ्यावेच लागणार आहेत ना.
तर आज होता सॅटरडे. तसं तर आम्ही फक्त संडे दिवशीच मी आणि राज एकत्र घरी राहत असतो. तर कधी कधी मी माझ्या वर्किंगमध्ये राजला घेऊन जात असते, पण कधी ना संडे आहे आणि खूप सारे कामं आहेत म्हणून त्या दिवशी पण घरी राहत होती. आज काही संडे नव्हता, पण आज संडेपेक्षा पण जास्तच डे होता म्हटला तरी चालेल, कारण आज बाप्पा जाणार होते आणि सुट्टी पण घ्यावी म्हटलं तर मस्त असं राजसोबत पण ते घालता येईल आणि कुठले बाप्पा वगैरे जर विसर्जन जवळ असेल तर तिथे पण जावं म्हणून आम्ही नाही गेलो आज.
Good morning Raj. उठा, पाणी टाकले तोंडावर तरी उठत नाहीस. राज बाळ डोले उगला, पाणी टाकले मी तरी पण होत नाही, एवढं झोपी गेलास. का झोपलास रे राज? का झोपलास रे बाळ इतका वेळ? बाळ काय झालंय? हं? काय झालं रे राज? काय झालं? उठ ना.
गणपती बाप्पाचा
हं? सांग ना काय झालंय?
गणपती झाला मला नालाच वाटलं.
नालाज वाटलाले? काय वाटलाले तुम्हाला?
नालाज.
नालाज. तोंड सुद्धा धुतलं नाही पारुसा, उठलं पण नाही अंतरणातून. तेच विचार करायलास का रात्रभर? हं? मग तू सांग ना गणपती बाप्पाला नको जाऊ म्हणून. तू सांग ना गणपती बाप्पाला जाऊ नका म्हणून. हं? तू सांग ना गणपती बाप्पाला जाऊ नका म्हणून. हं? हं?
माझा गणपती बाप्पा
तुमचं ऐकत नाही? सांगायचं तुम्ही जाऊ नका मला शोलून, मला करमत नाही म्हणून. हं? उठा मग आता, फ्रेश व्हा, आंघोळ करा आणि पटकन गणपती बाप्पाकडे जाऊन सांगा, प्लीज गणपती बाप्पा आम्हाला सोडून जाऊ नका, आम्हाला नाराज वाटायले, आम्हाला ललायला यायले, आमचं मन नाही लागत म्हणायचं. कसं वाटले राज गणपती बाप्पा? तू काल बघायला गेलता ना, कसे होते सांग बरं?
मोठे.
खूप मस्त होते का? कसे होते राज ते गणपती बाप्पा?
खूप छान होते, मला आवडले ते गणपती.
आवडले? कसे होते राज गणपती?
मस्त.
मस्त होते, खूप छान होते.
हो.
कसं वाटलं तुला त्यांना बघायला जाऊन तिकडे?
खूप मस्त वाटलं.
काल ना राज मोठे मोठे गणपती बघायला गेलेला. लातूरचे प्रसिद्ध असे गणपती आहेत, राजा महाराजा आहे ना राज? मोठे मोठे गणपती खूप तिकडे बघायला गेला होता राज.
कसं वाटलं बाळ तुला बघून? मस्त होते?
हो.
तिथेच थांबा वाटत होतं?
हो.
मग कसं काय आलं तू आणखीन जायचं उद्या म्हणून?
हो.
मग आज तर जाणार आहेत ना गणपती बाप्पा तुला सोडून, सगळ्यांना सोडून जाणार आहेत आज.
बाबा प्लीज नको जाऊ दे, मला रडू येते.
ललू येते तुम्हाला?
हं.
का होतं मग? त्यांना तू सांग ना, माझं ऐकत नाही ते छोट्या बाळाचं. तू जर लवकर उठायला मॉर्निंगला, फ्रेश व्हायला, ब्रश वगैरे करायला, वेळेवर स्कूलला चाललं ना, वेळेवर स्कूलला वगैरे जात असशील, टायमिंगवर उठत असशील, सगळ्यांना मोठ्यांना छान बोलत असशील, कोणाला आगाऊ नाही बोलायचं, कोणाला त्रास नाही दिलास, सगळ्यांचं ऐकलास, छान राहिलास ना, मग गणपती बाप्पा इथंच राहतात.
हं. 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 हं.
मग तू सगळ्यांची काळजी करायचं, मम्माची हेल्प करावी लागते, मम्माने सांगितलेलं सगळं ऐकावं लागतं, होमवर्क टायमिंगवर करावा लागतो.
हो. हो.
कसं करशील मग? हे सगळं करणार असशील तर गणपती बाप्पा इथंच थांबणार आहेत, नाहीतर मग जाणार आहे सोडून आपल्याला सगळ्याला. जे गुड बॉय असतात ना, मम्माचं सगळ्यांचं फॅमिलीमधल्यांचं ऐकते, टीचरचं ऐकतात, होमवर्क वगैरे सगळं करतात, आत्ता मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी वेळेवर करतात ना.
हं. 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 हं.
हे ऐकलं तर गुड बॉयने बोलले बाप्पा जाऊ नका तर जात नाहीत, मग नाही ऐकायला तर जातच सोडून.
हं. हं.
मग कसं करायचं, जाऊ द्यायचं का थांबवायचं त्यांना?
थांबायचं.
थांबवायचं त्यांना. मग तू काय काय करशील सांग बरं, उठलास रोज सकाळी कधी उठशील, लवकर का उशीरला?
लोक उठतो बाबा प्लीज.
लवकर उठशील का उशीरला? मग मग काय काय करशील उठून?
लोक.
ब्रश वगैरे, फ्रेश होऊन आंघोळ, आणखीन
हं. ओके.
मम्माचं ऐकशील?
हो.
काय काय करशील बाळ?
फेस सू.
ब्रश, आंघोळ, सू सगळं करशील आणि टीचरचं ऐकशील तुझ्या?
हो. हो.
काय म्हणशील टीचरला? होमवर्क दिल्यास करतो म्हणतास की नाही?
करतो.
होमवर्क करणार?
हो.
जेवण वेळेवर करणार?
हो मम्मा, मी सगळं सगळं करतो.
मग काय करायचं, बाप्पाला नाही जाऊ द्यायचं?
नाही.
मग तू पटकन उठ, फ्रेश हो मस्त, आणि बाप्पाकडे जा आणि सांग, प्लीज बाप्पा आम्हाला सोडून जाऊ नका, आम्हाला करमत नाही, मी होमवर्क वगैरे सगळं वेळेवर करतो.
हं. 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 हं.
सर्वात महत्त्वाचं, राज जेवण करत नाही बरं का, जेवण करायला खूप सतवतं, खूप रडते राज.
हं. हो.
आवडीचं काय असेल, खूपच काय स्वीट असं काय आवडलं, यम्मी यम्मी वालं तर स्वतःच्या मनाने खातो, नाहीतर ते तसंच ठेवून देतो. सा साधं जेवण तर राजला जातच नाही बरं का, भात वरण चपाती भाजी वगैरे हे असं काहीच जात नाही, नको वाटतं, खूप रडतो त्यांना प्रत्येक वेळेस जेवण कर म्हणलं की. मग कसं सर्वात महत्त्वाचं जेवण आहे, करशील जेवण?
हो.
हां, जेवण करशील?
हो.
हं?
कसं झोपेमध्ये राज आणखीन तरी इतक्या गप्पा मारल्या माझ्यासोबत.
हो.
उठा मग, फ्रेश व्हा पटकन आणि लवकर लवकर आवरा. आणि उद्यापासून जर उशीर केला मग तू उठायला नाही ऐकलं माझं, टीचरचं पण नाही ऐकला, फ्रेंडला पण सतवला, त्रास दिला, जेवण नाही केलं, होमवर्क नाही, मग लगेच बाप्पा सोडून जातात.
हो. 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 हो.
मग कसं करणार आहेस, उठणार आहेस?
हो.
हां उठा मग.
श्री स्वामी समर्थ. मम्मा उठला मी आता.
बाळ उठला ना माझं, रात्री झोपतोयस पण आम्ही स्वामी समर्थ म्हणून झोपत असतो आणि मॉर्निंगला पण राजला सवय लागली तशीच. पण आज उठला उठताच डोळे झापलेलेच होते, असं मस्त मी डोळे मिटलेले होते, छान झोप लागली होती बाळाला. तेव्हाच मी व्हिडिओ स्टार्ट केलाच, कारण राज रात्री बोलायला होता, जाऊन आला ना बाप्पाला, मम्मा मला करमत नाही आहे, प्लीज जाऊ देऊ नको, झोप आपण मॉर्निंगला बोलू म्हणलं.
<laughs>
जेव्हा तो उठत होता तेव्हाच मी ब्लॉग स्टार्ट केला इकडे आज. तर बघूयात बाळाने जर माझं सगळं ऐकलं ना, व्यवस्थित केलं ना, तर बाप्पा सोडून नाही जाणार. आत्ता पण झोपायला लागलाय बरं का. झोपायला का उठायला बाळ?
झोपाला.
हां
उठाला.
उतरला आलो, उठा मग पटकन आवला.
हो. उठलो मम्मा, चाललो फ्रेश व्हायला.
फ्रेश व्हायला चालला.
हो.
आपल्याला बाप्पाला बोलायला जायचंय ना?
हो.
हां चला आता आळस वगैरे इकडे देत बसू नका, पटकन बघा तिथे कसं झालंय.
हो.
रात्री ड्रेस कसा केला होता काही नाही, ते पूर्ण अवतार बघा असं बिघडवून ठेवतो. असं कपडे वगैरे पण घाण केलं की बाप्पा जातात बघ सोडून. हां करशील का घाण कपडे?
नाही.
कसं राहशील, स्वच्छ चांगलं राहशील ना?
हो.
असं काहीच कपडे वगैरे घाण नाही करायचं बघ, हे असं असं काहीच नाही करायचं.
हो.
ओके, जायचं आपल्याकडे बाप्पा, बाप्पाकडे जायचंय ना आता आपल्याला बोलायला.
हो. हो.
मग तू फ्रेश स्वच्छ झालास तरच येऊ देतील ते, नाहीतर येऊ देणार नाहीत तिथं जवळ पण.
मम्मा, मम्मा,
घाणेरडा आहे तू बाळ, जा बोलतात.
मम्मा, अगं पती गेले तर लगेच
नाही जात मग तुला वेळ लागला जायला तर जातात ते सोडून, मग नंतर कधीच येत नाहीत, मग पुढच्या वर्षी येतात.
पुढच्या वर्षी जातो.
पुढच्या वर्षी पण यायचंय का आपल्याकडं?
हो. हो.
मग आता जाऊ देणार नाहीस का?
नाही.
आता इथंच ठेवायचं त्यांना.
हो.
मग चला पटकन रेडी व्हा, फ्रेश व्हा, जाऊ आपण त्यांच्याकडे. ए तर बघा मस्त असा आमचा ब्लॉग झाला. म्हणजे रात्रीच हा ब्लॉग यायचा होता, रात्रीच राज बोलत होता मम्मा मला गणपती बाप्पाचं सांगायचं आहे आणि नको जाऊ देऊ वगैरे म्हणून. तर हा ब्लॉग ना आमचा गणपती बाप्पापर्यंत पाठवा बरं का. आमच्या बाळाला ना गणपती बाप्पा गेलेला आवडत नाही आहे, खूप सॅड वाटतं म्हणून रडायला येतं. म्हण तसं तर आपल्याला सर्वांनाच रडायला येतं, खूप सॅड वगैरे वाटतं आणि आपल्यापेक्षा जास्त मुलांना पण रडायला येतं. राज रात्री आला तेव्हा सॅड पण झालेला होता आणि रडायला पण होता, मम्मा मला आणखीन जायचं आहे वगैरे. कारण जेव्हा तो तिथे गणपती बाप्पा बघायला गेलेला ना, असं बोलत होता तिथून जायचंच नाही आहे वगैरे असं बोलत होता. पण नंतर त्याला मी नंतर घरी यायला सांगितलेलं होतं की तू आणखीन जा नंतर बघायला म्हणून.
तर आता तर मॉर्निंगपासून त्याला समजलं की गणपती बाप्पा आता जाणार आहेत, फक्त टेन दिवससाठी आलेले होते. तर बोलतोय मम्मा मी जाऊ देणार नाही आहे. तर आता हे आपण व्हिडिओ गणपती बाप्पापर्यंत पाठवूया आणि तोपर्यंत राज पण मस्त असा फ्रेश होऊन जाईल त्यांच्याकडे सांगायला की बाप्पा जाऊ नका.
हो.
काय बोलणार होता तू, काय म्हणायला होतं बाप्पाला? मी सांगतो माझं चुकले असं सांगतो, सॉरी बोलतो आणि नका जाऊ तुम्ही असं म्हणतो, असं म्हणत होता राज. है ना राज?
हो.
काय बोलतो गणपती बाप्पाला?
सॉरी, माझं चुकलंय गणपती, तुम मी कोणाला त्रास नाही जराला,
तुम्ही मी कोणाला त्रास देणार नाही, नीट राहणार मी,
नीट लावलं मी,
तुम्ही जाऊ नका असं सांगणार होता मग राज.
तुम्ही जाऊ नका.
तर बघा मस्त अशी राजची इकडं झोप वगैरे झाली आणि झोप झाल्यानंतर राज बघा इकडे काय बोललेला होता, तुमच्यासोबत मस्त अशा गप्पा मारलेला होता. तर आज पण राजचं चाललेलं, काल तो गेलेला बाप्पा बघायला, तर आज पण बोलत होता मम्मा चल आपण जाऊयात, पण आज आहे विसर्जन, तर बघूयात पावसाचं कसं वातावरण वगैरे होतं. आणि आता लातूर आहे म्हटल्यानंतर काही गर्दी तर असणारच आहे. आमच्या लातूरमध्ये खूप सारी गर्दी असते, कारण खूप सारे मोठे मोठे गणपती असतात ना, त्यामुळे खूप सारी गर्दी असते. तर बघूया शक्य असेल तर आपण ना, तर शक्य असेल पावसाचं वगैरे वातावरण नसेल तर आपण नक्कीच जाऊयात. आणि आपण गेलोत म्हणजे तुमच्यापर्यंत ब्लॉग नक्कीच आला असं समजायचं. तर फॅमिली कसं वाटलं तुम्हाला असं आमचं मॉर्निंगचा ब्लॉग? आज उठल्या उठल्याच आम्ही मस्त असा व्हिडिओ घेतला, की आज बाप्पाचं विसर्जन होतं, पण तुम्हाला पण कसं वाटतं ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा नवीन.